तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत बीडपासून साधारणतः 15 ते 16 किलोमीटर अंतरावरती शिवणी या ठिकाणी आलो आहोत आपण. आणि इथल्या आपल्याला नगर बीड परळी ह्या रेल्वे मार्गाचा अपडेट घेण्यासाठी आणि कामाची पाहणी करण्यासाठी आपण आज ह्या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपण कामाची पाहणी करूया. तर पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे जे काम आहे हे इथपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. बीडकडनं जे येणारे बीड वडवणी ह्याच्यातलं जे अंतर आहे ह्याच्यात थोडंसं काही ठिकाणी काम थोडंसं संथगतीने चालू आहे आणि काम संथगतीने जरी चालू असेल तरी काम चालू आहे. आणि आपल्याला तेच बघण्यासाठी आपण आज खास हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागचा हा बीडकडनं आलेली जी लाईन आहे ही पूर्ण कंप्लीट झालेली लाईन आहे. आणि आता थोडंसं इकडनं माझ्यासमोर ती पाहू शकता, इकडनं थोडं इथं थोडंसं कामाचं वेग थोडा संत म्हणजे मंद आहे, कारण इथं ब्रिजचं काम सुरू आहे. आणि ब्रिज झाल्यानंतर पुढील जो ब्रिज आहे त्यातलाही तुम्हाला मी लाईव्ह अपडेट देतो. खूप असं जोरात काम सुरू आहे इथलं सुद्धा. आणि चला आपण पाहूयात त्या कामाविषयी थोडक्यात माहिती देतो तुम्हाला. तर आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागे जो ब्रिजचं काम सुरू आहे, ब्रिजच्या कामाची जी गती आहे ती खूप वेगवान गती आहे. इथं बघू शकता तुम्ही साईडला माझ्या आजूबाजूचा परिसर सुद्धा ब्लास्ट करून फोडलेला आहे. आणि अशा प्रकारे ही नगर बीड परळी रेल्वे लाईन जी की डोंगर दऱ्या फोडत फोडत कापत कापत ही खूप वेगाने आपल्या परळीकडे मार्गस्थ होत आहे. आणि बघू शकतात काम किती प्रगतीपथावरती आहे. आणि आपल्याला नक्कीच आपल्याला सांगताना आनंद होतोय की आपल्याला खरंच बीडकरांचं जे स्वप्न आहे नगर बीड परळी रेल्वेचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर त्या स्वप्नपूर्तीसाठी हे लोक अहोरात्र मेहनत घेतात, अहोरात्र झटतायत. तर तुम्ही पाहू शकतात पाठीमागं कामाचा आलेख बघू शकतात, कामाचा दर्जा बघू शकतात तुम्ही आणि पाहू शकतात मागचे दृश्य.
तर आपण ह्या ब्रिजच्या पलीकडे जे काम सुरू आहे त्याच्याविषयी थोडक्यात आपण आढावा घेऊ आणि त्याच्याही समोर थोडक्यात पुढे थोडं पुढे गेल्यानंतर जे ब्रिज झालेलं आहे कंप्लीट त्याविषयी तुम्हाला मी माहिती सांगतो. आणि समोरून जी दिसतेय तर ती आपल्याला परळीकडनं ती कंप्लीट झालेली आहे आपल्याकडे. तुम्ही पाहू शकता ही पलीकडची लाईन तर कंप्लीट झालेली आहे. आता काही जे छोटे छोटे हे कंप्लीट करणं बाकी आहे. हे कंप्लीट झालं की आपल्याला जे आपलं बीडचं जे स्वप्न आहे नगर बीड परळी रेल्वेचं, तर ते पूर्णत्वासकडे जाईल आणि आपलं स्वप्न पूर्ण होईल. तर तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकतात ब्रिजचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि इकडे ते काम प्रगतीपथावर सुरू आहे. आणि अशा प्रकारे हे रेल्वे जे आहे बीड नगर, नगर बीड परळी याचं काम खूप प्रगतीपथावरती आहे आणि कामाची गती पण खूप वेगाने सुरू आहे. तर तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारे हे काम चालूच आहे. आणि आता तुम्हाला मी काही शॉर्ट्स दाखवतो मी ब्रिजचे पण, हे जे की एक नदीवरती जो ब्रिज झालेला आहे त्या ब्रिजचे तुम्हाला मी काही शॉर्ट दाखवतो. आणि मित्रांनो, ब्लॉग जर आवडला तर नक्कीच त्याला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर लाईव्ह कामाचे अपडेट पाहिजे असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये.